नमस्कार. सध्या सिने इंडस्ट्रीत जोरदार लगीनघाई सुरू झाली आहे. अभिनेत्री शिवाली सोनार आणि अंबर गणपुले यांच्या साखरपुड्याची चर्चा सगळीकडे गाजत असतानाच मराठी इंडस्ट्रीतील आणखी दोन जोड्यांनी गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर साखरपुडा केलाय. बघूया कोण आहेत ह्या दोन जोड्या. तर मित्रांनो, अभिनेता डॉक्टर निखिल राजेशिर्केने काल म्हणजे 9 एप्रिलला गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर गुपचूप साखरपुडा उरकला आहे. जवळच्या मित्रपरिवार आणि कुटुंब यांच्या उपस्थितीत निखिलचा साखरपुडा पार पडला. तसेच निखिलच्या साखरपुड्याची बातमी ताजी असतानाच आणखीन एका मराठी अभिनेत्याने साखरपुडा उरकला आहे. झी मराठीवरील सारं काही तिच्यासाठी या मालिकेतून श्रीनूच्या भूमिकेत घराघरात पोहोचलेला अभिनेता अभिषेक गावकरने सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर सोनालीसोबत साखरपुडा केलेला आहे. तसेच सोशल मीडियावर त्यांच्या साखरपुड्याचे फोटोज आणि व्हिडिओज देखील व्हायरल झालेले आहेत. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला शेअर करा व सबस्क्राईबचे बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद. नमस्कार. अभिनेत्री भाग्यश्री मोटे आणि मेकअप आर्टिस्ट विजय पालांडे यांनी वेगळं होण्याचा निर्णय घेतला आहे. भाग्यश्री आणि विजय यांचा साखरपुडा गेल्या वर्षीच पार पडला होता, पण लग्नाआधीच त्या दोघांनी विभक्त होण्याचा निर्णय घेतला. याबाबत भाग्यश्रीनं सोशल मीडियावर एक पोस्टही शेअर केली. बघूया तिची पोस्ट काय. ती लिहिते, नमस्कार मित्रांनो, ही पोस्ट केवळ माहिती देण्यासाठी आहे. एकमेकांसोबत राहण्याचा प्रयत्न करत असताना मी आणि विजय चांगल्या कारणांसाठी पार्टनर म्हणून वेगळे होत आहोत. आम्ही चांगले मित्र राहू. कृपया आमच्या प्रायव्हसीचा आदर करा. धन्यवाद. भाग्यश्रीनं या पोस्टला विजयला टॅग देखील केलंय. भाग्यश्रीच्या या पोस्टनं अनेकांचं लक्ष वेधून घेतलेले आहे. भाग्यश्री मोटे आणि विजय पालांडे यांचा साखरपुडा 2 वर्षांपूर्वी पार पडला होता. त्यांच्या साखरपुड्याचे अनेक फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाले होते. तसेच भाग्यश्री आणि विजय यांच्या साखरपुड्याला ऋतिक रोशन सुद्धा हजर होता. विजय आणि ऋतिक रोशनचा मेकअप डिझायनर आहे. तसेच भाग्यश्री मोटेने मराठी चित्रपटांसोबत हिंदी चित्रपटातही आणि दाक्षिणात्यमध्येही काम केलंय. तसेच तिने देवो के देव महादेव, सिया के राम या हिंदी मालिकांमध्ये सुद्धा काम केलंय. देवयानी, जय देवा श्री गणेशा या मराठी मालिकांमध्ये भाग्यश्रीनं महत्त्वाची भूमिका साकारली होती. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला शेअर करा व सबस्क्राईबचे बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद. नमस्कार. कलर्स मराठी वाहिनीवरून सध्या अनेक नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीस येत आहेत. स्पृहा जोशी आणि सागर देशमुख ही जोडी सुख कडले या नवीन मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. माधव आणि मिथिला यांच्या सुखी संसाराची गोष्ट असलेल्या या मालिकेचे प्रोमो गेल्या काही दिवसांपासूनच चर्चेत आहे. मिथिला थकून ऑफिसवरून घरी येते तेव्हा माधव तिच्यासाठी दार उघडतो. ती आवरून खोलीत बसलेली असताना तो तिच्यासाठी गरमागरम चहा घेऊन येतो आणि तिचे पाय चोपू लागतो. मिथिलाला ओशाळल्यासारखं होतं तेव्हा माधव बसमध्ये पूर्ण उभं राहून प्रवास केल्यावर पाय किती दुखतात त्याची मलाही जाणीव आहे असं म्हणतो आणि तिचे पाय चेपणं सुरू करतो. मिथिला बशीत चहा ओतते आणि माधवला देते. माधव आवाज करत चहा प्यायला लागतो, पण मिथिलाला आवडत नाही हे त्याच्या लक्षात येतं आणि तो थांबतो. तेव्हा सुद्धा तसाच आवाज करत चहा पिते आणि दोघेही एकमेकांकडे बघून हसू लागतात.
मालिकेचा हा प्रोमो प्रेक्षकांना खूप आवडला असून अनेकांनी कमेंट्स केले आहेत. तसेच लव्ह ट्रायंगल्स जमान्यात ही गोष्ट सुंदर वाटते अशी कमेंटही केलेली आहे. तुम्हाला हा प्रोमो कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.